So hey guys, welcome to my live. या लवकरात लवकर जॉईन करा, बघूया आपण कोण कोण येणार आणि किती जण येणार आहे. तर आज
सानूले मच्छर आहे गं. लय मच्छर बसते सानूले मला रात्री.
चला करा जॉईन करा लवकरात लवकर, जेणेकरून आपण बोलू शकू. अजूनपर्यंत आलेलं नाहीये की माझा काही प्रॉब्लेम आहे, नेट प्रॉब्लेम, ते पण सांगा क्लिअरली. मला पण नाही समजत आहे सध्याच्या काळात. झालं वाटते तर झालं असेल तर या सर्वजणांचे जेवण वगैरे झालंय का नक्की सांगा. आणि वेळ झाला असेल भरपूर सारा, तरी पण मी म्हटलं जाऊ दे, जाऊन यायला काही फरक नाही पडणार म्हणून मी आली आहे. तुमच्या सर्वांकडे जर वेळ असेल तर जॉईन करा. आणि जेवढे कोणी आले त्यांना सर्वांना माझा जय भीम, नमस्ते. आणि झालंय का जेवण वगैरे तर सांगा. कोण कोण आलंय काही समजत पण नाहीये, हाय हॅलोची काही कमेंट्स पण नाहीये आणि काहीच नाहीये. तर चला काहीच पटापट. हाय प्रशांत सर. आणि गोष्ट अशी म्हणली तर माझं वाला इंस्टाग्राम अकाउंट आहे. मी आजपर्यंत थोडीशी कमी व्हिडिओ टाकत होती, पण आताच ठरवलंय की रेग्युलरली व्हिडिओ करायचे आहे. तर प्लीज माझ्यावाल्या इंस्टाग्राम I डीला जाऊन फॉलो करा. I D आहे थुल धनश्री नावाने, आणि जे की तुम्हाला समजूनच जाईल तिथे गेल्याच्या नंतर थुल धनश्री बघितली तर ते जाऊन लवकरात लवकर फॉलो करा आणि खूप सारा सपोर्ट करा. आणि हो हो नमस्ते प्रशांत सर, झालंय माझं जेवण, तुमचं झालंय का? तर पटापट जा, माझी इंस्टाग्राम I D मी सांगते परत एकदा, थुल धनश्री नावानी आहे. अच्छा, मग आता काय करत आहे? आणि इंस्टाग्राम I डीला जाऊन माझ्या फॉलो करून द्या. आता मी पण कंटिन्यू डेली तिथे व्हिडिओ अपलोड करणार आहे तिथे सुद्धा, आणि दोन्हीकडे सोबतच. आधी असं वाटत होतं की एकीकडेच करायचं, पण आता दोन्हीकडे पण करणार आहे, तर त्याच्यामुळे जाऊन त्याच्यावर तिथे पण फॉलो करून घ्या. अच्छा, आराम चाललाय का तुमचा? करा करा आराम करा.
अजून बाकी काय म्हणते? बाकीच्यांचे कोणाचेच मेसेज वगैरे काही दिसत नाहीये. बरं, जेवढे कोणी आहे माझ्या लाईव्हला प्लीज जाऊन पहिले माझ्या इंस्टाग्राम I Dila follow करून द्या. नंतर गेलं तरी चालेल, तसं काही नाहीये, पण आय डीचं नाव लक्षात ठेवा, थुल धनश्री. म्हणजे इथं धनश्री थुल आहे, तिथे उलट केलं थुल धनश्री केलं, बस एवढाच फरक आहे. तसं ते धनश्री थुलच होतं पहिले, पण ते नंतर माझ्याकडून चुकून कसं झालं ना प्रॉब्लेम की गलत झालं माझ्याकडून, I D का काहीतरी चुकलं होतं ते, तर मी परत ती वाली पहिली I D delete केली आणि परत दुसरी ओपन केली, तर त्याच्यामुळे ते मग नाव मी चेंज करून घेतलं, उलट केलं. तर पहिले धनश्री थुलच होतं, आता थुल धनश्री आहे. तर इकडून गेल्याच्या नंतर मला दिसले पाहिजे फॉलो, म्हणजे बरेच आले पाहिजे, बरेच फॉलोवर्स माझे वाढले पाहिजे आणि इथे सुद्धा माझे सबस्क्रायबर्स वाढले पाहिजे खूप सारे, आणि माझे व्हिडिओ सुद्धा खूप खूप म्हणजे गेले पाहिजे समोर, व्ह्यूज वगैरे आले पाहिजे आणि सर्वात मेन म्हणजे लाईक आले पाहिजे. आज मी जवळपास माझे जेवढे बरोबर वाचा ऐका, जेवढे कोणानी मला कमेंट केली होती आणि ज्यांनी मला लाईक करून कमेंट केलं होतं, मी त्यांना सर्वांचे रिप्लाय केले होते आज. ए मम्मा हट केले ना प्रशांत सर? हा, मी केले आहे कम आज जेवढ्यांचं माझ्याकडून जेवढ्याचं शक्य झालं तेवढ्यांचे, पण कमेंटला रिप्लाय येणार पण तेव्हाच येणार जेव्हा लाईक दिसेल तेव्हा. आणि मी ज्यांचे लाईक नव्हते आणि असं वाटलं त्यांना रिप्लाय करायचं तरी पण मी त्यांना केलेले नाहीये. तर लाईक करत चला, का का लाईक आले तरच छान वाटते आणि व्ह्यूज सुद्धा, व्ह्यूज आले तरी छान वाटते. तर बस व्ह्यूज आणि लाईक खूप सारं राहू दे आणि खूप सारा सपोर्ट करत चला. आणि जर अजून भरपूर सारा जर सपोर्ट करसाल तर मग मी माझे लगेच म्हणजे लॉंग व्हिडिओ न लॉंग व्हिडिओ सुद्धा बनवणं चालू करेलच. हाय अंजली, मोहब शफी, हाय. आणि तुम्ही सांगायचंय म्हणजे मी लॉंग व्हिडिओ बनवायचे आहे की नाही, तर कारण का बघणारे ऑडियन्स असते, त्याच्यामुळे तुमच्या याच्यावरती जर तुमची जर इच्छा असेल लॉंग व्हिडिओ बघण्याची तर मी बनवते, नाहीतर खूप सारा वेळ जातो, म्हणजे बनव बनवायला नाही जात, एडिट करायला खूप वेळ जातो. आणि मग मी पण मग मला त्रास आला का मग कशी अशी वरचा वरची एडिट करून घेते, जास्त काही करायला नाही बघत. पण जेवढं चांगलं एडिट केलं तेवढं चांगलं त्याचा मला रिस्पॉन्स पण भेटते, मला पण माहिती आहे. पण तेच थोडासा वेळ जास्त जातो आणि मग त्याच्यामुळे तुम्ही सांगा नक्कीच. अंबादास भगत, नमस् जय भीम सर, जेवण झालं का?
ओके.
काय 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 म्हटले सर तुम्ही, समजलं नाही मला. जय भीम सर. अरे यार, हे मला तुम्ही काय म्हटले, जेवण झालं का? हा, हे एवढं समजलं मला आणि त्याच्यावरती हो उत्तर माझं जेवण झालंय, तुमचं झालंय का नक्की सांगा. आणि मग समोरचं तुम्ही काय म्हटलं मला त्याच्यानं काहीच समजलं नाहीये. कोणता मूवी आहे, काय मूवी आहे वगैरे वगैरे वगैरे. नमस्कार.
एवढं घ्या लागते का गाव?
अजून बाकीचे कुठे आहेत? बरेच सारे जण नाही आले आणि जेवढे कोणी असेल आता सुद्धा लाईव्हला, जे की मला बघत आहे लाईव्हला, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आणि जे की मी आल्यावर पहिले सांगितलं होतं, जे मी परत रिपीट करताय की माझ्या इन्स्टा इंस्टाग्राम I D वरती नक्की जाऊन फॉलो करा. जय भीम, जय महाराष्ट्र सर. I डीचं नाव आहे थुल धनश्री. तर नक्की नक्की जाऊन बघा एकदा. म्हणजे मी आजपर्यंत नव्हती टाकत, आता टाकणार आहे. हा, तुम्ही आता आधीच्या व्हिडिओज वरून वगैरे जज जज करसाल तर तसं नका करू. आता मी याच्या पुढे टाकणार आहे व्हिडिओ. कसं असतं ना, रिस्पॉन्स चांगला भेटला का मग ते तेवढं काही वाटत नाही. ते थोडंसं रिस्पॉन्सवर येते. अरे <laughs> दिसत आहे का मी अटकला का? अरे ते आन्सर करेल ना, कॉल आलाय, एक मिनिट. जर प्रॉब्लेम जर झाला असेल काही तर होल्ड करसाल प्लीज. आहे का माझा व्हिडिओ कंटिन्यू चालू आहे का? तरी मी do not disturb मोडवर टाकून आली आहे लाईव्हला, तरी सुद्धा मला कॉल आलाय आणि कसा आलाय बरं येत असेल मला नाही माहिती, पण बहुतेक व्हिडिओ नाही कटला आपला, हेच मेन आहे. हे बघा आता अजून परत आलेला आहे. मी पूनमला केला होता ना ते. अगं नको करू ना बाबा, राहू दे ना ग. हिला ना, हिला तर एवढी हुचकाटी आहे ना, अगं राहू दे ना ग.
<laughs> अशी बदमाश पोरगी आहे ही की कायच करायचं का. समझ में नहीं आती आपको? हिंदी में बात करनी है क्या? अच्छा ठीक है, हिंदी में बात मतलब मैंने ये बोला है हिंदी में बोल रही हूँ. अगर आप नए हो मेरे चैनल पे तो मेरे चैनल पे जाके पहले सब्सक्राइब कीजिए और साथ में लाइक भी कीजिए अभी जो लाइव चालू है उसको. और इंस्टाग्राम पे मेरा आईडी है थूल धनश्री करके, तो वहां पे जाके मुझे फॉलो कर दीजिए. जिसको भी मराठी समझ में नहीं आई उनके लिए मैं हिंदी में बोल रही हूँ. और कोण अजून कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? म्हणजे काही व्हिडिओ बद्दल वगैरे, व्हिडिओ बद्दल म्हणजे लाईव्ह बद्दल वगैरे क्लिअर आहे ना ऑडिओ व्हिडिओ? आणि व्हिडिओ कसे आहात ते पण नक्की सांगत चला. आणि कोणीच सांगितलेलं नाही अजूनपर्यंत लाईव्ह लॉंग व्हिडिओ टाकायचे की नाही आहे, तर याचा अर्थ की नाही टाकायचे सध्या, तर नाही टाकायचे, हो की नाही? बरं मी माझ्या ह्याने टाकणार, मग मला जेव्हा वाटेल तेव्हा. काय झालं मंडळी, कुठे गेली? सर्व जेवण करून झोपल्यात आहेत का? कारण का झालाय म्हणा टायमिंग पण त्याचा भरपूर झालाय, मी let आलीये पण तरी पण भरपूर राह राहतात लाईव्हला संध्याकाळला, मी तर बघितले भरपूर जणांचे. फक्त लाईव्ह थोडं दुसऱ्या प्रकारचं चालते बस, एवढाच फरक आहे. चला मेसेज करणार असेल तर पटापट करा आणि नसेल करणार तर व्हिडिओला जाऊन लाईक करून द्या. आणि कोण आहे तर येऊन व्हिडिओला लाईक केलेला आणि त्या सबस्क्राईब पण नक्की करत चला आणि व्हिडिओ पण वेळेवरती नक्की बघत चला. आणि सबस्क्राईब सोबत सोबत ना बेल आयकन पण दाबा, म्हणजे जेणेकरून जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येईल. नाही नाही मी रोज लाईव्हला वगैरे नसते. तो अमोल अमोल सर काय लावलं काय येतात नाही रोज, जर लाईव्हला म्हणत असेल तर मी रोज लाईव्हला नाही येत, मधा मधात येते. हा हप्त्यातून दोन तीन वेळ येते, कधी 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 हप्ताभर पण नाही येत. तर ते मला जसं वाटेल जसं वेळ वाट भेटेल तसं मी येते. असं काही टायमिंग वगैरे ठरलेला नाहीये किंवा म्हणजे टायमिंग ठरवून होतं आधी की नऊला वगैरे यायचं, त्याच्या आधी आठला यायचं ठरलं होतं. पण मग आता असं ठरवलं की काही टायमिंग वगैरे नाही ठरवायचं, काही दिवस नाही ठरवायचं, डायरेक्टली वाटलं तेव्हा यायचं, नाही तर राहू द्यायचं. कारण का मग दिवस आणि टायमिंग ठरवलं का मग ते माझ्याकडून मिस होत होतं.
त्याच्यामुळे मी आता काहीच ठरवलेलं नाहीये. मी मला वाटलं तेव्हा मी डायरेक्टली येते आणि असं स्क्रीनवरती म्हणजे सबस्क्राईब करून जर बेल आयकन जर राहिलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल की जेव्हा केव्हा मी लाईव्हला वगैरे येईल तर तुम्ही तेव्हा येऊन मला जॉईन करू शकता. नाहीतर असंच येतात आता. काय चालतं तोंडामध्ये? ए दादा, तू गलत लाईव्हला आला रे. असे असे स्क्रोल कर, तुला भेटून जाईल तसे पण. काका, दादा, मामा जो कोणी आहे तर मला डीपीवरून तुमच्या कळत नाहीये, कारण का छोटूस दिसत आहे तिथे अक्षर हे वालं. आता मग मी तुम्हाला जज केलं असतं. कदाचित काका मामाच असेल, दादा म्हणण्याचे तर वाटत नाहीये. हाय नरवाडे सर. आणि हे असले लोक प्लीज माझ्या लाईव्हला येत नका जाऊ, जे की तुम्हाला एका मुलीसोबत कसं बोलते वगैरे वगैरे तुम्हाला जर माहिती नसेल तर यायचं नाही बिलकुलच, काही गरज नाहीये, मला काही फरक पडत नाहीये. आणि तुम्हाला जर तुमची जर बेइज्जती लाईव्हवर नसेल करून घ्यायचं तर बिलकुलच नाही. बाकीचे लाईव्ह आहेत असे जे की तुमच्यासाठी स्पेशली बनलेले आहेत, तिथे जायचं, काही फरक नाही पडत. ते स्पेशल तुमच्यासाठीच बनलेले असतात, तुमच्यासारख्या लोकांसाठी, तुमच्यासारख्या सोचवाल्यांसाठीच असतात. आहे का गेलास रे? अच्छा, तसं काही म्हटलं का? काय चावत काय चावत आहे मी तोंडामध्ये? बरोबर बोलायचं, मग बरोबर मेसेज करायचं. काय म्हणताय तुम्ही बघा आधी, तुमचा कमेंट बरोबर वाचा एकदा. Good night Narwade sir, good night. Comment वाचत चला. आणि मग असं परत मग तुम्ही म्हणता की नाही आम्ही असं नाही म्हटलं, असं म्हटलं, तर ते मग मला पण असं वाटतं की मी कदाचित काहीतरी वेगळं उत्तर दिलंय. तर पहिले तुम्ही तुमची कमेंट चेक करत चला, तुम्ही तुमची लँग्वेज बघत चला आणि एक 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 छान. काकू, अगं बाई माझं लग्नच नाही झालं ग, कसलं काकू?
नाही, मला पण आला, मला राग येते लवकर. मी असे कोणते कमेंट, कारण का मी जसं काही ती मुलगी त्या टाईपची वगैरे आहे नाही. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पण बघू शकता आणि माझ्या लाईव्हला असं पण बघू शकता, प्रत्येक लाईव्ह बघू शकता. तर त्याच्यामुळे मला एवढंसं जरी काही जर ते शब्दामध्ये जर घोळ दिसला तर मी त्याला लगेच रिपीटमध्ये उत्तर देणारच आहे, त्यात काही शंका नाहीये. पण तुम्ही खरंच जर तसं काही जर म्हटलं नसेल तर सॉरी, पण जर म्हटलं असेल तर मग हम्म. आणि चावायचं काय आहे, चावत तर काहीच नाही, चावत असेल तर बोलली थोडी असती अशी अशी डायरेक्टली. मुलगी का माझीच आहे हो सर, जरा म्हणा काही फरक नाही पडत, मावशी आहे पण मी तिची, ओके. आणि मावशी आई असते ना, बस सेम. मुलगी आहे याचा अर्थ असं थोडी नव्हते काही मॅरिड आहे म्हणून. कोणाची असू शकते, भावाची असू शकते, बहिणीची असू शकते, काकाची असू शकते, कोणाची असू शकते. आणि मॅरिड असती तर मी फुल लायसन्स सहित बसलं असतं लाईव्हवर, अशी नसती बसली. की समजलं पण पाहिजे ना की आहो बा मॅरिड म्हणून. चला तर मग गाईज, आजच्यासाठी एवढंच लाईव्हला. गुड नाईट, बाय. आणि परत एकदा सांगते, प्लीज माझ्या इंस्टाग्राम I D वरती जाऊन फॉलो करून द्या. आणि ज्यांनी कोणी माझ्या स- याला सुद्धा नसेल सबस्क्राईब केलं यूट्यूब चॅनलला तरी पण सपोर्ट करून घ्या. It's okay नमू दीदी म्हणू का तुला काय म्हणू मला पण नाही कळालं, तर त्यामुळे तुझं ऑफिशियल नमू तायडे दिसतंय तर मग मी तुला तेवढंच म्हटलं. काही फरक नाही, ते काही हरकत नाही, बट मी एक सांगितलं. चला मग गुड नाईट, बाय बाय. भेटूया पुढल्या लाईव्हला परत एकदा.